गोविंद राधे गोपाल राधे.
ओ गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. जय हो.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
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 राधे राधे गोविंद गोविंद
राधे राधे
राधे
गोविंद
राधे गोविंद
राधे. राधे गोविंद राधे राधे राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. स्वस्ति श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिग्रहण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. काषाय वस्त्र करदंडधारिणं कमंडलू पद्मकर्णे शंखं श्रीपादराजा शरणं प्रपद्ये.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री काळ भैरवनाथ
महाराज की जय.
राम. कालपर्यंत कथेचा भाव पाहत असताना अंतकरणामध्ये वैराग्य झालेलं विठ्ठलपंतांना स्वस्थ बसून देत नव्हतं. वैराग्य ज्ञानाची अपेक्षा करत होतं आणि ते ज्ञान साधन चतुष्ट संपन्न होण्याकरता घर सोडण्यासाठी त्या वैराग्यानं विठ्ठलपंतांना प्रवृत्त केलं. विठ्ठलपंत निघालेत. रागामध्ये रुक्मिणीने सांगितलंय, जा घ्या संन्यास, करा तुमच्या मनासारखं. रात्रीच्या वेळेचा झालेला संवाद, विठ्ठलपंतांनी ती आज्ञा मागितली. आज्ञाच प्राप्त झाली या उद्देशानं विठ्ठलपंतांनी रात्री घर सोडलं. कालपर्यंत आपण इथपर्यंत कथा पाहिली होती. आज या ठिकाणी कथेच्या या दुसऱ्या पुष्प गुंफत असताना विठ्ठलपंतांनी रात्रीच घरातून पलायन केलंय. विठ्ठलपंतांनी आपलं असणारं घर, सासरवाडी, पत्नी, सासू, सासरे यांचा त्याग केलाय. ते हे विषय वैराग्य, आत्मलाभाचे भाग्य, तेने ब्रह्मानंद योग्य होती जीव. कारण वैराग्य शिवाय ज्ञानासी तगणेची नाही, तुकोबाराय म्हणतात. विठ्ठलपंतांनी रात्रीच घर सोडलं आणि घर सोडून विठ्ठलपंत निघाले. निघालेल्या विठ्ठलपंतांनी एवढ्या प्रचंड वेगानं रात्रीचं मार्गक्रमण केलंय का सूर्य उदय होण्यापूर्वी अलंकापुराची सीव ओलांडून आपण जावं. विठ्ठलपंत गेले. विठ्ठलपंतांना रात्री झपा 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 चालत चालत मिळेल त्या दिशेनं आपला प्रवास सुरू केला. आणि प्रवास सुरू केल्यानंतर पहाट झाली, पहाटेचा काकड्याची वेळ झाली, घरातील सर्व उठले, सिद्धोपंत उठले.
उमाबाई उठल्या आणि त्यांच्या दैनिक कामाला प्रारंभ झालाय. सिद्धोपंत स्नानाकरता इंद्रायणीच्या पवित्र कुंडावर गेलेले आहेत. उमाबाईंनी रुक्मिणीला आवाज दिला आणि रुक्मिणीने आवाज ऐकून आईच्या आवाजाला प्रतिसाद देत ओढी आणि पाहिलं. उठल्यानंतर तर घरामध्ये विठ्ठलपंत दिसले नाहीत. विठ्ठल पंतांना रुक्मिणीने ताबडतोब पाहिलं, इकडं पाहिलं, तिकडं पाहिलं आणि विठ्ठल पंतांच्या रात्रीचा संवाद रुक्मिणीच्या लक्षात आलाय. रुक्मिणीला कळालं की